नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी तांदूळ घेतलं, तांदूळ स्वच्छ करून निवडून स्वच्छ करून धुवून घेतलं. जवळपास 3 ते 4 पाण्यानं मी हे तांदूळ स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता धुवून घेतलं. पहा अशा पद्धतीने हे तांदूळ घेतलेलं आहे आणि आता हे पाणी आपण आता काढून घेऊया. आता हे पाणी काढून घेतलेलं आहे. पहा असं हे तांदूळ धुवून स्वच्छ करून घेतलं आणि आता गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. कुकरच्या भांड्यामध्ये मी तेल ओतून घेतलं. बघा अशा पद्धतीने मी हे तेल ओतून घेतलेलं आहे आणि आता तेल बऱ्यापैकी गरम झालं, त्याच्यामध्ये हे जिरे टाकत आहे मी. जिरे टाकून घेतले. आता जिरे पण व्यवस्थितरित्या फ्राय झालेले आहेत. आता त्यामध्ये मी हे पाणी ओतून घेत आहे. बघा अशा पद्धतीने हे 2 वाट्या पाणी ओतून घेतलेलं आहे. एक वाटी तांदळाला मी 2 वाट्या पाणी ओतलेलं आहे आता सध्याला. बघा अशा पद्धतीने हे पाणी ओतून घेतलं. आता ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. बघा अशा पद्धतीने हे पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये हे आपण जे तांदूळ धुवून घेतलेलं होतं हे तांदूळ आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने हे तांदूळ मी याच्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये घालत आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं. बघा अशा पद्धतीने हे आपली भात शिजत आलेला आहे. आता थोडंसं भाताला पाणी कमी पडलेलं आहे, त्यामुळं थोडंसं मी अजून एक पाव ते अर्धी वाटी मी पाणी याच्यामध्ये घालून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने हे आपला भात व्यवस्थित शिजत आलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी हे एक अर्धी वाटी ते पाव वाटी पाणी ओतून घेतलं आणि त्याला मिक्स करून त्याला कुकरच्या भांड्याला झाकण लावून मी हे गॅसवर ठेवून दिलेलं आहे. इथं या ठिकाणी माझं स्किप झालेलं आहे, भात दाखवायचा पण स्किप झालेला आहे. अशा पद्धतीने मी हे झाकण लावून ठेवलेलं आहे. आता पहा आपला भात शिजलेला आहे. आता मी सर्व करून घेते प्लेटमध्ये. मी आज आपला घरगुती जिरा भात बनवलेला आहे. पहा अशा पद्धतीने हा आपला भात झालेला आहे.
बघा, अशा पद्धतीनं हे जिरा भात बनवलेला आहे आणि त्याचबरोबर मी हे चुक्याचा गरगट्टा पण बनवलेला आहे. चुक्याचा गरगट्टा आणि जिरा भात इतका खमंग आणि इतकं छान झालेला होता, अक्षरशः अजूनसुद्धा तोंडाची चव गेलेली नाही. बघा, अशा पद्धतीनं हा जिरा भात आणि चुक्याचा गरगट्टा मी बनवलेला आहे संध्याकाळच्या जेवणासाठी. बघा, अशा पद्धतीनं आता मी त्याच्यावर कोथिंबीर सर्व करून घेते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खात रहा, मजेत रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि कॉमेंट करत चला. कॉमेंट केल्यानंतर मला आनंद वाटतो, खुशी वाटते तुमचे कॉमेंट वाचून. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पहा, अशा पद्धतीने ही आपली रेसिपी झालेली आहे. अशी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. धन्यवाद.